जय हो मित्र हो. जागे आहेत का झोपलेत मित्रांनो? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. मी आहे आज माझ्या तुरीच्या शेतामध्ये. आज जरी आज जरी सगळं शहर झोपलं असेल, सगळे गव्हर्नमेंटचे अधिकारी झोपले असेल, माझा कृषी मंत्री, राज्याचा कृषी कृषी मंत्री ते देखील झोपले असेल, पण मित्र हो जागा आहे तो शेतकरी. मित्र हो, माझ्या शेतामध्ये अगदी जीवापाड प्रेम करून पिकवलेली ही तूर आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर मागच्या पंधरा दिवसात खूप पाऊस झाला हो, पण आता वेळ आहे ती माझ्या ह्या तुरीला पाणी देण्याची. मित्र हो, रात्रीचे अकरा वाजलेले आहेत आणि जस्ट दहा वाजता लाईट आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, माझ्या राजाला, शेतकरी राजाला जगाचा पोशिंदा म्हटलं जातो. खूप भावनिक शब्द आहे आणि खूप मोठा देखील शब्द आहे. या या शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हटलं जातं, पण खरं त्याच्या बाजूनं कोणी आहे का? मित्र हो, आपण बघतो माझ्या कान कारखानदार वर्ग असेल, इतर कुठलाही वर्ग असेल, त्याला दिवसाची लाईट असते आणि चोवीस घंट्याची लाईट असते. पण मित्र हो, एकमेव माझा शेतकरी राजा आहे, त्याला ही रात्रीची लाईट दिली आहे. मित्रांनो, हा काय असा बनवलेला व्हिडिओ नाहीये, प्रत्यक्ष मी शेतामध्ये आहे आणि तुम्ही बघताय मी प्रत्यक्ष माझ्या तुरीच्या शेताला पाणी देताना आहे. साहेब, एकदा माझ्या शेतकऱ्याच्या बांधावर या, तुम्ही शेतकऱ्याच्या बांधावर या आणि माझ्या शेतकऱ्याची दैन काय आहे ती बघा. मित्रांनो, शेतकऱ्याच्या बांधावर आल्याशिवाय या सरकारला कळणार नाही. साहेब, तुम्ही एकदा या आणि शेतकऱ्यांशी भेटा की रात्रीची अवस्था ही काय असते. तुम्ही बघितलंय, काळोख अंधार आहे, पूर्ण शांत वातावरण आहे आणि अशा या अंधाऱ्या रात्रीमध्ये या मी देत आहे या शेताला पाणी. मित्रांनो, या वातावरणामध्ये कशाची म्हणून भीती नाहीये. आपण जर बघितलं या राज्यामध्ये बिबट्यासारखे अनेक प्रकरण, बिबट्याचे प्रकरण घडलेले आहेत. शिंगणापूर सारखं प्रकरण असेल, बिडकीन पैठण तालुक्यातील प्रकरण असेल, बिबट्याचे अनेक हल्ले हे माणसावरती झालेले आहेत. आणि अशा वेळेमध्ये मित्रांनो, शेतामध्ये बिबट्याची तर भीती आहेच, इच्चू असेल, साप असेल, असे अनेक प्राण्यांपासून भीती आहे. मित्रांनो, याचा कुठंतरी विचार केला पाहिजे आणि माझ्या शेतकरी राजाला ही दिवसाची लाईट दिली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, हे शेतकऱ्याचं हे नुसतं पीक नाही तर हा शेतकऱ्याचा जीव आहे.
काय म्हणतोय मी ऐका, हा शेतकऱ्याचं नुसतं पीक नाही, हा शेतकऱ्याचा आत्मा आहे. मित्रांनो, आज जरी रात्रीचे साडे अकरा वाजत आलेले आहे, हे जग जरी सगळं झोपलेलं आहे, पण जो जगाचा पोशिंदा आहे मित्रांनो तो झोपलेला नाही आहे. तो कारण की त्याला त्याला चिंता आहे हे धान्य पिकवण्याची आणि मित्रांनो हे शेती पिकवण्याची. या शासनाला, या सरकारला एकच विनंती राहील की माझ्या शेतकरी राजाला दिवसाची लाईट कधी भेटणार? भेटणार का? किती सत्ता आल्या, किती गेल्या, पण माझ्या शेतकऱ्याची जी लाईट आहे ती आणखी रात्रीच का? याचा विचार कुठेतरी केला पाहिजे. आणि माझ्या शेतकरी राजाला ही चोवीस घंटे जरी नसली तरी मित्र हो, दिवसाची कमीत कमी आठ घंटे जरी लाईट असली ना तरी माझा शेतकरी कुठं कमी पडणार नाही. हीच भूमिका या व्हिडिओच्या माध्यमातून मांडत आहे आणि नक्कीच याचा विचार कुठेतरी केला झाला पाहिजे. धन्यवाद.